नाशिक जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रवादीच्या अजित पवार गटात एक नवा राजकीय संघर्ष पेटण्याचे चिन्ह मोठ्या प्रमाणात दिसून येत आहेत. एकीकडे ManikraoKokate तर दुसरीकडे ChhaganBhujbal, दोघेही मंत्री, दोघेही प्रभावशाली नेते आणि आता दोघेही एकाच सिंहासनावर नजर ठेवून आहेत. काय आहे या संघर्षाचं मूळ आणि या लढाईत नेमकं कोणाचं पारडं जड, पाहूया या खास रिपोर्टमधून. नमस्कार, मी गायत्री घुगे बोडके, आपण पाहत आहात news twenty four Maharashtra live. Nashik जिल्हा परिषदेची निवडणूक ही यंदा केवळ स्थानिक निवडणूक राहिली नाही, तर अजित पवार गटासाठी एक प्रतिष्ठेची लढाई ठरली आहे. जिल्ह्यातील पंधरा पैकी सात आमदार या गटामध्ये आहेत. यामध्ये ChhaganBhujbal, ManikraoKokate आणि नरहरी झिरवळ हे तीन मंत्री आहेत. ग्रामीण भागात आपला प्रभाव कायम ठेवण्यासाठी अजित पवार गट जोरदार प्रयत्न करत आहेत. अध्यक्षपद सर्वसाधारण गटासाठी खुले असल्याने आता त्यावर दावा करण्यासाठी पक्षातच जोरदार रस्सीखेच देखील सुरू झाली आहे. मंत्री ManikraoKokate यांची मुलगी म्हणजेच सीमंतिनी कोकाटे या अध्यक्षपदासाठी आघाडीवर आहेत. गतवेळी सीमंतिनी यांनी सर्वाधिक मतांनी विजय मिळवला होता आणि सिन्नर तालुक्यातील सहाही गटांवर कोकाट्यांचे वर्चस्व आहे. कोकाट्यांनी मुलीसाठी अध्यक्षपदाचा दावा करण्याची तयारी देखील सुरू केली आहे आणि याची महत्त्वाकांक्षा आता स्पष्ट देखील दिसून येत आहे. पण याच दाव्याला आता मोठं आव्हान ठरणार आहे ते म्हणजे मंत्री ChhaganBhujbal. कोकाटे आणि भुजबळ यांच्यातील जुना संघर्ष पुन्हा डोकावण्याची देखील शक्यता वर्तवण्यात येत आहे. राजकीय वादाला मराठा ओबीसी संघर्षाची किनार असल्याने या निवडणुकीचं राजकारण अधिकच रंगणार आहे. नव्या महायुती सरकारमध्ये अजित पवार यांनी भुजबळांना बाजूला ठेवून ManikraoKokate यांना कॅबिनेट मंत्री केले आणि तेव्हापासूनच या दोघांमध्ये तणाव हा उघडपणे दिसू लागला आहे. भुजबळ यांना पालकमंत्रीपद देण्याच्या काळात जिल्हा परिषदेवर अधिपत्य होतं, तर आता कोकाटे आपल्या समर्थकांच्या जोरावर अध्यक्षपद मिळवण्याच्या तयारीत आहेत. जिल्ह्यातील काही गट आणि आरक्षण सोडतीमुळे अनेक जुने सदस्य मैदानात पडले आहेत, तर काहींनी कुटुंबातील महिलांना संधी द्यावी लागणार आहे. या पार्श्वभूमीवर प्रत्येक आमदाराने आपल्या मतदारसंघात जास्तीत जास्त सदस्य निवडून आणावे हा अजित पवार गटाचा मुख्य उद्देश असणार आहे. परंतु आता प्रश्न असा आहे, वरकरणी सोपे दिसणारे हे गणित पक्षातील अंतर्गत संघर्षामुळे जुळणार का?
भुजबळ आणि कोकाटे या संघर्षाचा परिणाम जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदावर होणार का आणि अजित पवार गटात नेतृत्वाचं संतुलन कसं राखलं जाणार? ManikraoKokate आणि ChhaganBhujbal दोघेही अजित पवार गटातील एक बळकट चेहरे आहेत, पण जिल्हा परिषद निवडणूक आता त्यांच्यातील संघर्षाचं नवं रणांगण ठरणार का हे येणाऱ्या काही दिवसातच आपल्या सर्वांच्या समोर येईल. याबाबत तुमचं मत काय हे कमेंटमध्ये नक्की कळवा. तसेच नाशिक जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद कोणाच्या खात्यात जाणार हे देखील कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.